सिंह कोणत्याच परिस्थितीत आपली शिकार सोडत नाही. तो आपल्या धारदार नखांनी मोठमोठ्या प्राण्यांना काही मिनिटात फस्त करतो. मात्र प्रत्येक वेळी जंगलाचा राजा सिंहाला त्याच्या शिकारीत यश मिळेलच असं नाही. कधी कधी ते शिकार करण्यात अयशस्वी देखील होतात. मात्र आम्ही तुम्हाला असाच एक व्हिडिओ दाखवणार आहोत. सिंहिणीनं आपल्या शिकारीसाठी पुरेपूर प्लॅन आखला होता, पण एकट्या म्हशीनं या सिंहिणीला चांगलाच घाम फोडलाय. याचा व्हिडिओ सध्या viral होतोय. आपल्याला तर हे माहिती आहे की सिंह हा जंगलाचा राजा आहे, त्यामुळे त्याच्यासमोर कोणताही प्राणी येण्याची हिंमत करत नाही. त्या सिंहीण म्हटलं की शिकार करताना शेवटपर्यंत हार मानत नाही. शिकार यशस्वी करूनच त्याचा मोकळा श्वास घेतात. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी H P N न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. सध्या जो video viral होतोय त्यात म्हशीनं सिंहाला सळो की पळो करून सोडलाय. कधी कधी आपल्यालाच आपल्या त्या ताकदीचा अंदाज नसतो. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता दोन ते तीन म्हशी दिसत आहेत. त्यामध्ये एक म्हैस खाली बसलेली असताना मागून सिंहीण येते आणि बसलेल्या म्हशीवर हल्ला करण्याचा प्रयत्न करते. यावेळी दुसरी एक म्हैस हे पाहते आणि सिंहिणीवर हल्ला करते. म्हशींची शिकार करणं सिंहिणींना आवडतं, कारण एकदा का म्हशींची शिकार केली की त्यापुढचे पाच दिवस सिंहिणींना एका म्हशीचं मांस पुरेसं होतं. तेव्हा सगळ्या प्राण्यांमधून म्हशीची शिकार करण्यासाठी सिंहिणी प्राधान्य देतात. पण कधी कधी म्हशींची शिकार करताना सिंहिणींना बरीच मेहनत घ्यावी लागते. हा video pro underscore capital motivation zero seven नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवर शेअर करण्यात आला. व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये साथ देणारा योग्य असेल तर काही फरक पडत नाही, समोर कोण आहे असं लिहिलंय.